माणुसकीची भिंत पुसदकडून वृद्ध व निराधारांसोबत रक्षाबंधन सण साजरा. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सिद्धार्थ कदम, पुसद तालुका प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. संत तुकाराम महाराज यांच्या अभंगाप्रमाणे माणुसकीची भिंत ही सामाजिक संस्था मागील आठ वर्षापासून वृद्ध, गरजवंत व निराधारांना कपडे वाटप करतात व रुग्णालयातील गरजवंतांना दोन टाइम मोफत अन्नदान करत असतात. अनाथ व निराधारांसोबत सण साजरे करत असतात. माणुसकीच्या भिंतीच्या महिला सदस्य या मागील आठ वर्षापासून वृद्ध, निराधार व गरजवंतांना आपला भाऊ मानून त्यांच्यासोबत रक्षाबंधनाचा सण न चुकवता साजरा करतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्षाबंधनाचा सणानिमित्त बाबासाहेब नाईक वृद्धाश्रम, वाशिम रोड येथे महिला सदस्यांनी वृद्धाश्रमात जाऊन वृद्धाश्रमाची स्वच्छता करून रांगोळी काढून अंगण सजवले. नंतर पाट मांडून मायेने वृद्धांना पाटावर बसवून राखी बांधली व ओवाळून टॉवेल टोपी, धोतर, पॅन्ट, शर्ट व गोड जेवण देऊन रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यात आला. त्यानंतर उपजिल्हा रुग्णालय माणुसकीची भिंत मदत केंद्र पुसद येथे रुग्णालयातील भरती असलेल्या रुग्णांना, त्यांच्या नातेवाईकांना व पुसदमधील निराधारांना महिला सदस्यांनी राखी बांधून ओवाळून त्यांना टॉवेल टोपी, धोतर व जेवण, मिठाई देऊन रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा केला. व माणुसकीची भिंतच्या सदस्यांनी रुग्णालयातील व पुसदमधील निराधार महिलांना आपली बहीण मानून त्यांच्या हातून राखी बांधून घेतली व ओवाळणी म्हणून महिलांना साडी व लुगडे, जेवण देऊन रक्षाबंधनाचा सण मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. माणुसकीची भिंत सदस्य, महिला सदस्य व माणुसकीची भिंत शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तिथून घे फोटो.
जय माणुसकी, जय गाडगे बाबा.
दाल पण तीस तीस खाऊन घ्या, खाऊन खाऊन घ्या.
अशा या निराधार वृद्धांना राखी बांधून ओवाळून त्यांना नवीन कपडे व जेवण देऊन त्यांची बहीण बनून त्यांना आधार देत रक्षाबंधनाचा हा सण अत्यंत उत्साहात या महिला सदस्या साजरा करत आहेत.
लुगडं द्या, सगळे लुगडं द्या.
आज माणुसकीची भिंत उपजिल्हा रुग्णालय येथे.
माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसदतर्फे बाबासाहेब नाईक वृद्धाश्रम व उपजिल्हा रुग्णालय माणुसकीची भिंत मदत केंद्र पुसद येथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मागील आठ वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम घेत आहे. रक्षाबंधन आणि भाऊबीज हे न चुकता महिला सदस्य व महिला पुरुष सदस्य हे सर्व मिळून आम्ही इथं वृद्धांना व निराधारांना राखी बांधून व रुग्णांच्या नातेवाईकांना जेवण, फळे, बिस्किट देऊन त्यांना रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्सवात साजरा करतो. आणि या निमित्ताने आमचा एवढाच हेतू आहे की निराधारांना आणि गरजवंतांना या यामधून त्यांना काही आधार मिळेल व त्यांचा आशीर्वाद मिळेल, हाच आमचा यामध्ये उद्देश आहे.
आज रक्षाबंधन, दुःखामध्ये बहिणीच्या पाठीमागे उभं असणारा भाऊ आणि आपलं दुःख भावाच्या घरी न नेता आपल्या भावांना धीर देणारी म्हणजे बहीण. आपल्या भाऊ आणि ब- बहिणीचं जो बंधन आहे आणि याचा मधला जो प्रेम आहे तो म्हणजे रक्षाबंधन. माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसद अंतर्गत आज दरवर्षीप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम चालू आहे. पुसदमधल्या जो गरजू लोक आहेत, जी गरजू बहीण आहे, या सर्वांनी माणुसकीच्या भिंतीच्या वतीनं आम्ही दरवर्षी वृद्धाश्रममध्ये असो की सरकारी दवाखान्यामध्ये असो, दरवर्षी यांना टावेल टोपी देऊन आणि साडी चोळी करून माणुसकीच्या भिंती अंतर्गत आगळा वेगळा रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेत असतो. रक्षाबंधनानिमित्त भाऊ आणि बहिणींना माणुसकीच्या भिंती अंतर्गत खूप खूप शुभेच्छा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.